शिंदे गटाला मोठा धक्का, बडा नेता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत आणि अशातच आपल्याला अनेक नेते असो किंवा पदाधिकारी असो या पक्षातून त्या पक्षात प्रवेश करताना दिसत आहे. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका खूपच रंजक होणार आहे, कारण यावेळी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट एकमेकांविरोधात लढणार आहेत. भाजप शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट एकत्र निवडणूक लढवताना त्यांना अनेक तडजोडी कराव्या लागणार आहेत. या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. शिवसेनेचे माजी खासदार आणि शिंदे गटाचे नेते शिवाजी आढळराव पाटील हे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या स्वागतासाठी मंचर येथे उपस्थित होते. आढळराव पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं स्वागत करत त्यांच्यासोबत एकाच गाडीत प्रवास केला आहे. हा प्रवास आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं कुठपर्यंत जाणार असा प्रश्न विचारला जातोय. यातून विविध चर्चांना उधाण आले आहे. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे काँग्रेसचे नेते अजित पवार हे मंचर येथे विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी आणि शरद पवारांच्या सभेनंतर उत्तर सभेसाठी आले होते. यावेळी त्यांच्या स्वागतासाठी आढळराव पाटील उपस्थित होते. त्यामुळे आढळराव पाटील यांच्या शिरूर लोकसभेची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. मित्रांनो, यावर आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.